नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आम्ही दोघी यासाठी आज व्हिडिओ सुरू केलेला आहे. तर माझी आता चारधाम यात्रा सुरू झालेली आहे, कारण आता 50शी ओलांडल्यावर आपल्याला वानप्रस्थ आश्रमात <laughs> प्रवेश करावाच लागतो. तर आम्ही दोघीही तुमच्या परिचित आहोतच. आणि मी आता जाणार आहे चारधाम यात्रेला. तर <clears throat> संक्रांतीच्या आसपास असं जाणार आहे आणि आम्हाला दोघींनाही संक्रांतीसाठी वेगवेगळ्या पद्धतीने असं आनंद आहे आम्ही, कारण तिचा पण बड्डे आहे 27 जानेवारीला आणि त्यावेळेस मी यात्रेत राहणार आहे, तर तिच्या बड्डेला राहणार नाही. तर आज आम्ही जाणार आहोत खरेदीला. तर ज्योतीलाही छोटंसं गिफ्ट आणणार आहोत आणि श्यामने माझ्यासाठीही चारधाम यात्रेची सर्व तयारी केलेली आहे. तर मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहात ज्योतीला काय गिफ्ट भेटलंय आणि माझ्या चारधाम यात्रेची तयारी कशी आम्ही करणार आहोत. तर आणि पहिली चारधाम यात्रा किंवा पहिला जे धाम आहे तर तो धाम मी कोणता करणार आहे हे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर दाखवीनच नंतर. तर आम्ही कशी कशी तयारी करतो हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की दाखवीन. तर आज फक्त आम्हाला आता ज्योतीला आम्ही काय गिफ्ट घेतलंय तर हे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आज जाणार आहोत खरेदीला, तर चला आमच्याबरोबर. तर मैत्रिणींनो, आम्ही आलेलो आहोत सोनई येथे. तर इथं लोळगे ज्वेलर्स म्हणून दुकान आहे सोन्याचं. तर खूप छान प्युरिटी पण असते यांच्या मालाची आणि वेगवेगळ्या पद्धतीने दागिन्यांचे आपल्याला व्हरायटीज पाहायला भेटतात. खूप अशा डिझाईन पण छान छान पाहायला भेटतात. तर आम्ही आज आलेलो होतो ज्योतीसाठी कानातले घ्यायला. तर तिला टेम्पल झुंबर घ्यायचे होते, तर त्यासाठी आम्ही आलेलो आहोत आणि खूप छान छान असे व्हरायटी पण पाहिल्या. तर या माझ्या सबस्क्रायबर पण आहेत आणि हे आपले व्हिडिओ पण पाहत असतात. तर आम्ही यांच्याकडंच प्रत्येक दागिना खरेदी करत असतो. तर या सारिकाताई खूप छान अशा गप्पा पण मारतात आणि प्रत्येक व्हिडिओचा रिव्ह्यू पण छान असं देतात. तर ज्योतीसाठी खरेदी केलेला आहे एक दागिना. तर तिचा बड्डे पण आहे आता, तर बड्डे गिफ्ट म्हणूनही आणि संक्रांत जवळ आलेली आहे आणि संक्रांत म्हणजे सुवासिनींचा सण असतो, तर काहीतरी आनंद म्हणूनही आम्ही घेतलेला आहे तिला दागिना.
नाही, नाही, हे करताना आहे ना 99.50 करू आपण बिस्किटमध्ये करून.
22 कॅरेट
हे त्यांना दोन प्रकार येतात, एक 99.50 आणि एक 97.50.
99.
ज्योतीला हे आवडलेत का मग?
99.50 मध्येच करू आपण.
संक्रांतीसाठी ज्योतीला गिफ्ट आहे.
बिस्किटच्या भावातच.
कुंकू टिकली किचनचं.
परत
ते कसं होईल का करायचं?
आताच
आवडले.
म्हणजे
फायनल आहे का मग?
हो, फायनल.
मी सांगितलं ना?
सांगितलं होतं फोनवर.
मी सांगितलं होतं.
व्हिडिओ कसे वाटतात?
छान, सुंदर.
बघतात का?
मी रोज बघते तुमचं, आलं का अपडेट लगेच बघते.
त्याच्यामुळे म्हणून राहिले तुम्हाला मार्च एप्रिल.
छान आहे, आपल्या रिलेटेड आहे, अशी जवळच्या सारखं वाटतं.
आणि आम्ही कसं डेली जे करतो ना घरामध्ये तेच दाखवत असतो, असं वेगळं काही नसतं.
गोवा झालेले स्टेट बँकेत.
कधी कधी बोर पण होत असेल.
नवीन नवीन रेसिपी शिकायला भेटतात तुमच्याकडे.
करता का पण?
हो, आता ते काय भाकरी हे केलं भोपळ्याच्या भाकरी.
अजून मेटल नाही. मेटल.
केलं ते का?
नाही केलं नाही, पण बघून छान वाटलंय.
भाव वाढणार म्हणून घेऊन ठेवा.
आता देवाला जायचंय ना मला.
तेवढं व्याज नाही होणार, तेवढं वाढणार आहे.
चाललंय.
पण मी परत ते पाय मागचं गहाण टाका, आता परत म्हणायचं.
मस्त एन्जॉय करा ट्रिपमध्ये.
तेच आता खरेदी करायची आहे.
वाढणार, मग ते फायदेशीर आहे.
आता सुनबाईची झाली आता.
माझं ते हे झालं.
आता सुनबाई झाली संक्रांतीची खरेदी, माझी आता देवाची खरेदी.
माझं दिल होत आलं, पण एक दोन महिने जाते मग.
एकदम करायचं.
ते करणं फायदेशीर आहे परत.
तसंच करायचं.
छान.
तुम्ही एकच इन्व्हेस्टमेंट करा, दोन होऊन जातील आपले.
इन्व्हेस्टमेंट काय हे आपली लाईफ नाही एवढी.
नाही नाही, करा तुम्ही, पैसे वाढून जातील.
तर प्रत्येक दागिन्यांचे डिझाईन पण खूप छान छान पाहायला मिळतात इथं, नवीन नवीन असं पाहायला मिळतात डिझाईन. तर हे टेम्पलला झुंबर याच्यातलाच एक प्रकार ज्योतीला घेतलाय आम्ही.
79,230 म्हणजे बिलात थोडं वरती सांगतात.
हिऱ्यांचं.
तो ब्ल्यू नीलम आहे.
हा, ब्ल्यू नीलम का? बाप, सुंदर आहे.
ते अॅनिव्हर्सरीचं गिफ्ट माझं.
अरे बापरे, काय भरपूर मोठे मोठे गिफ्ट असते तुमचे, आमचे असे छोटे मोठे गिफ्ट असते.
नाही नाही, तसं काही नाहीये, पण मग आता काही ना काही चेंजेस.
तर इथं वेगवेगळ्या पद्धतीचे जोडवेही आलेले आहेत. प्रत्येक डिझाईनचे जोडवे आता इथं आहेत. आता सिंगल सिंगल जोडवेच मुली घालतात, तर ज्योतीनेही अशा पद्धतीने दोन जोडव्याचे जोड घेतलेले आहेत. तर मोठे मोठे जोडे घालूनही कंटाळा येतो, कारण जास्त हिवे असतात, जड असतात आणि बोटं पण मुलींचे बारीक होत चालतात. तर त्यामुळं म्हटलं आता ह्यावेळेस तुला जशी लाईट वेट असे जोडवे घे, तर तिने दोन पद्धतीने किंवा दोन प्रकारचे जोडवे असे घेतलेले होते दोन डिझाईनमधले. तर मुलींनाही थोडंसं वेगवेगळ्या पद्धतीने नवीन नवीन घालायला पण आवडत असतं आणि फॅशन पण भरपूर निघालेले आहेत आता. तर त्यामुळं मुलींनाही हौस लागते आणि अशा सणासुदीला जेव्हा सुवासिनींचा सण असतो तर तेव्हा सणासुदींची आपणही मुलींची सणासुदीची नक्की हौस केली पाहिजे.
तर थंडीमुळं मला ही खास स्वेटर घ्यायचं होतं, बाकी दुसरी जास्त काही खरेदी करायची नव्हती, तर त्यामुळं मी फक्त स्वेटर घेतलेला आहे.
तो बघा बरं घालून, तो त्याच्यापेक्षा छान दिसतो. हा जास्त उठून दिसत.
होय रे, बघ बरं.
हा, एकदम टाक, घेऊन टाक.
हे मनी पॅक करावं लागते.
मनी काय?
हे पॅक करावं लागेल. कोणतं घेऊ प्राजू?
फोटो काढून राहिले.
हा पण छान आहे कलर.
हा, तो पण चांगला दिसतोय.
तो पण छान आहे.
पहा, दोन्ही फायनल करा आता, आहे का नाही?
कोणतं घेऊ प्राजू, सांग पटकन.
हे ग्रे कलरचं घालून बघ ना.
घालून बघा.
हा.
तर घरी यायला आम्हाला अंधारच पडलेला होता. तर ऋग्वेद ऋषांग मामाच्या घरी गेले होते आणि अशा पद्धतीने आमची दोघींचीही खरेदी झालेली आहे आणि मुलांना थोडंसं खाऊ घेतला आणि मग आम्ही घरी आलो.
आता अक्कांना आहे ना धामाला जायचंय, तर चारधाम यात्रेची सुरुवात झाली. म्हणजे चारधाम म्हणजे त्यांचा एक धाम आधी झालेला आहे आणि आता हा दुसरा धाम त्यांना करायचा आहे. तर तो कुठला करायचा आहे, काय करायचं ते तुम्हाला पुढं नंतर व्हिडिओमध्ये कळलंच. तर ते कुठे जाणार आहेत, म्हणजे कोणकोणते देवदर्शन त्यांना करायचं आहे. तर त्यानिमित्ताने त्यांचा प्रवास असणार आहे हा 15 दिवसांचा. आणि त्या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला खूप सारी तयारी करून द्यायची असते, कारण 15 दिवसांमध्ये खूप अडचणी पण येऊ शकतात. असं काही नाही का सगळा दिवस सारखा असेल. तर त्या पद्धतीने त्यांची पॅकिंग पण करायची आहे, त्यांना काही खाण्याच्या वस्तू पण द्यायच्या आहेत. आणि आता आपल्या इकडे थंडी आहे महाराष्ट्रामध्ये, तर त्यांना आता विविध राज्य पण फिरायचे आहेत, तर त्यामध्ये पण थंडीचं प्रमाण कमी जास्त असू शकतं. त्या पद्धतीने आपल्याला त्यांना थंडीचे कपडे, सॉक्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आपण तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिल्याच, आपण सर्व काही खरेदी केलेल्या आहेत. आणि आता आपल्याला असे छान छान पदार्थ पण बनवायचे आहेत, जेणेकरून काय होतं यात्रेमध्ये त्यांना तर जेवणाची उत्तम सोय असणार आहे, परंतु कधी कधी काय होतं तर 4-5च्या दरम्यान आपल्याला अशी हलकीशी भूक लागते, तर आपल्याला स्नॅक किंवा मग असं नाश्त्याचा पदार्थ तो पण खाण्याची इच्छा होते. तर घरी आपण सगळं करून म्हणजे खात असतो, पण मग यात्रेमध्ये कुठल्या गोष्टी टिकतील तर काय द्यायला पाहिजे ते सुद्धा आपण व्हिडिओमध्ये बघू आणि त्या पद्धतीने त्यांची पॅकिंग पण करू. आणि
तर माझी सुनबाई छान अशी पॅकिंग करून देणार आहे, तर तुमच्यासाठी तीही आम्ही तुम्हाला म्हणजे दाखवणार आहोत, कारण तुम्हीही कधीतरी चारधाम यात्रेला जाणारच आहात, त्यामुळं तर आमचे हे व्हिडिओ तुम्हाला नक्कीच कामं येतील. तर पूर्ण प्रवासातले व्हिडिओही तुम्हाला नक्की पाहायला मिळतील. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगत जा.